सविनय जय भीम, नमो बुद्धाय. दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा निमित्ताने महाराष्ट्रातील घटोत्कच बुद्ध लेणी, जंजाळा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दीपोत्सव महोत्सव आणि MBCPR लेणी संवर्धन समूहाची 50वी कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यात 150हून अधिक सदस्यांनी सहभाग घेतला. पुणे मुंबई विभाग 14 डिसेंबर 2024 रात्रीचा प्रवास करून सकाळी हॉटेल वेव पॉईंट या ठिकाणी फ्रेश झाले. या ठिकाणी सामूहिक फोटो घेऊन घटोत्कच लेणी प्रवास पुन्हा सुरू केला. साधारणपणे 2 तासांनी जंजाळा या गावामध्ये पोहोचलो. या कार्यशाळेमध्ये मुंबई, कल्याण, बदलापूर, पुणे, नाशिक, संगमनेर, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, जालना येथील रहिवासी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक सदस्य, तरुण तरुणी तसेच लहान 2.5 ते 4 वर्षांच्या चिमुकल्यांनी देखील सहभाग घेतला. या गावापासून 200 ते 250 मीटर अंतरावर ही लेणी आहे. लेणीला जाण्यासाठी रस्ता अतिशय सोपा आहे. बसमधून खाली उतरल्यावर सर्वजण एकत्रित लेणीच्या दिशेने निघाले. मध्यंतरी कोवळ्या उन्हात व गुलाबी थंडीत सर्वांनी गरम गरम नाश्त्याचा आस्वाद घेतला.
MBCPR समूहाचे काही तरुण लेणी संवर्धकांनी जनरेटर आणि हॉलिजन लेणीपर्यंत पोहोचवण्याचे कष्टाचे कार्य केले. जनरेटरचे वजन साधारणपणे 80 किलो होते. त्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. पुढील व्हिडिओमध्ये एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे बौद्ध धम्माची आणि लेणी संवर्धनाची शिकवण त्यांचे आई-वडील देत आहेत हे दिसून येते. यांचा आदर्श सर्वांनी डोळ्यासमोर ठेवून लेणी संवर्धनाला वाव द्यावे. सर्व लेणी संवर्धकांनी नियोजनात सहभागी होऊन आणि एकमेकांच्या मदतीने लेणी साफसफाई व लाईटची व्यवस्था केली. मागील 1000 वर्षातील अंधार आणि वटवाघूळ विष्ठेची दुर्गंधी दूर होऊन लख्ख प्रकाश आणि सुगंधाने जागा घेतली. MBCPR Maharashtra समूहाने मागील 4 महिन्यापूर्वी याच ठिकाणी 15 ऑगस्ट 2024 रोजी श्रमदान मोहीम राबवली होती. या लेणीमध्ये जवळपास 2.5 ते 3 फूट उंच इतकी पक्ष्यांची विष्ठा साचलेली बाहेर काढण्यात आली होती. तसेच सुगंधी अगरबत्ती, धूप, रांगोळी, दिवे यामुळे दुर्गंध नाहीसा झाला होता. त्यामुळे माणसांची ये जा वाढलेली दिसून येते.
महिला लेणी संवर्धक टीमने उत्तम कामगिरी केली. लेणी सजावट दिव्यांनी प्रकाशमय करून फुलांच्या सजावटीने सुशोभित करण्यात आले. शिवाय अप्रतिम रांगोळी देखील काढण्यात आली. MBCPR लेणी संवर्धक समूहाला 5 वर्ष पूर्ण झाले. त्यामुळे वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात लेणीवर साजरा करण्यात आला.
MBCPR Maharashtra समूहाने 15 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी माहिती फलक लावण्यात आला होता. तर चला लेणीची थोडक्यात माहिती घेऊया. लेणीच्या आत प्रवेश करताच उजव्या बाजूला बुद्ध प्रतिमा कोरण्यात आल्या आहेत. या शिल्पांमध्ये अभयमुद्रा, ध्यानमुद्रा, धम्मचक्र परिवर्तन मुद्रा, अर्धस्तूप, पिंपळाकृती नक्षीकाम, भारवाहक इत्यादी आहे. असा अर्धस्तूप व त्यावरील शिल्प कुठेच पाहायला मिळत नाही. लेणीच्या मधोमध एक भव्य आणि प्रशस्त असं विहार आहे. विहारात मोठे मोठे खांब आणि त्यांच्या दोन्ही बाजूला छोट्या छोट्या खोल्या असा घटोत्कच लेण्यांचा थाट आहे. या लेणीतील दर्शनी भाग प्रशस्त असून त्याला 20 खांब आहेत. मधल्या दोन व कोपऱ्यातील दोन खांबांचा आकार व त्यावरील नक्षी इतरांपेक्षा वेगळी आहे. दालनाच्या डाव्या बाजूला बुद्धमूर्ती व शिलालेख आहे. त्या शिलालेखात अश्माकच्या राजकन्येचा उल्लेख आहे. वाकाटक नरेश हरिसेनचा मंत्री वराहदेव याने ही लेणी इसवी सनाच्या 5व्या शतकात खोदली असल्याची माहिती आहे. मंडपाच्या मागील भिंतीत 3 गर्भगृह असून मधील मोठ्या गाभाऱ्यात सिंहासनाधिष्ठित धम्मचक्र परिवर्तन मुद्रेतील बुद्धांची भव्य मूर्ती असून आसनाखाली हरणे व मध्ये धम्मचक्र आहे. उजवीकडे वज्रपाणी आणि डावीकडे पद्मपाणी यांच्या चामरधारी मूर्ती आहेत, पण त्यांच्या हातात कमळे दिसत नाहीत. उरलेले दोन लहान गाभारे रिकामे आहेत. या दालनात डाव्या बाजूस 7 तर उजव्या बाजूस 5 असे एकूण 12 लहान विहार खोदण्यात आले आहे.
लेणी साफसफाई व सजावट पूर्ण झाल्यावर सामूहिक त्रिसरण, पंचशील, बुद्धगाथा घेण्यात आले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. कित्येक वर्षांनी या लेणीमध्ये मोठ्या संख्येने आवाज आला असावा. इतक्या वर्षांनी लेणीने, शिल्पांनी मोकळा श्वास घेतला आणि तेथील शिल्प आमच्याशी जणू संवाद करत होते. आमचे वारस आम्हाला भेटण्यासाठी या ठिकाणी आले.
लेणीच्या सुरुवातीला उजव्या बाजूला नागराजा मुचलिंद यांचे शिल्प पाहायला मिळते. थोडे पुढे गेल्यावर एक झीज होत चाललेले शिल्प दिसते. हे शिल्प कुबेराचे असावे. महाराष्ट्रामध्ये सातवाहन राजांचे लेणी कोरण्यासाठी मोठे योगदान आहे. MBCPR समूहातील तरुण तरुणी यांनी सातवाहनकालीन वेशभूषा करून बुद्धांना व या राजांना वंदन केले. भारतीय संस्कृतीत साधारण 2000 वर्षे संस्कृतीचा प्रभाव होता. इतका प्रदीर्घ काळ बौद्ध संस्कृती भारतात असल्याचे तिचे अवशेष प्रचंड प्रमाणात आढळतात. तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांच्या धम्माचे प्राबल्य 2000 वर्ष या भारतात असल्याचे स्पष्ट दिसून येते. ज्या ज्या व्यक्ती, राजे, व्यापारी यांनी बुद्धाला आणि धम्माला मानले त्यातील बहुतांश हे नागवंशी लोक होते. महाराष्ट्रात मुख्यतः सगळ्यात प्रबळ असणारे हे सातवाहन होते. हे राजघराणे बौद्ध असल्याने बहुतांश लेण्यांमध्ये त्यांची सांस्कृतिक ओळख असलेले नागशिल्पे बघायला मिळतात. प्राचीन काळामध्ये अनेक नागवंशी राजघराणे होते, जे की बुद्धाचे आणि धम्माचे अनुयायी होते. या राजघराण्यातील लोक व नागराजे हे आपल्या नावात नाग व निका या शब्दांचा वापर करीत असत. बुद्ध आणि धम्माला राजाश्रय, रक्षण आणि प्रचार प्रसार 5 नागराजांनी केला होता. म्हणून त्यांचे प्रतीक म्हणून लेणी, विहार, मंदिरं इथे 5 फणा असलेल्या नागांचे शिल्प कोरलेले दिसून येते. बुद्धवंदना झाल्यावर सर्वांनी एका रांगेत बसून सामूहिक जेवण केले.
सामूहिक जेवण झाल्यावर ज्या सदस्यांनी लेणी संवर्धनासाठी मागील 3 ते 5 वर्ष परिश्रम घेतले त्यांना भारतीय राजमुद्रा अशोक स्तंभ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच जंजाळा गावातील गफूर चाचा यांनी लेणी संवर्धकांना खूप मदत केली, त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. पुरस्कार हा मनोबल आणि पाठबळ वाढवण्यासाठी असतो व त्यामुळे आपल्याला वर्षभर काम करण्यासाठी नवीन ऊर्जा मिळते. अशाच असंख्य लेण्यांची माहिती जाणून घेण्यासाठी Ancient caves bharat पेजला सबस्क्राईब करा आणि MBCPR समूह जॉईन करण्यासाठी कमेंटमध्ये नक्की कळवा. जय भीम, नमो बुद्धाय.